दिनांक सोळा पाच पंचवीस रोजी कांजूरमार्ग या ठिकाणी एक अंध महिला अंध महिला अपंग रेल्वे मध्ये डब्यामध्ये चढली तिला टिटवाडा या ठिकाणी स्लो गाडीने जायचे होते रात्री नऊ वाजून बारा मिनिटाच्या सुमारास त्यांच्यामध्ये सीटवर बसण्याच्या कारणावरून आपापसात आप बाचाबाची झाली सदर महिलेने तिला मदत मिळावी म्हणून रेल्वेची चेन खेचण्याचा प्रयत्न केला त्यावेळीच एक इस्माने व त्याच्या सोबत असलेल्या महिलेने सदर अपंग दृष्टी महिलेस हाताने छातीवर पाठीवर मारहाण करून तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले सदरची महिला आज कल्याण रेल्वे पोलीस स्टेशन येथे आल्यानंतर आपण तिचा सविस्तर जबाब नोंद केला आणि त्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे सदरचे प्रकरण हे महिलेवरती मारहाण अपन्न महिला मारहाण गंभीर असल्यामुळं आम्ही आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार दोन तीन तीन पार केला आणि आरोग्यचा शोध घेण्यासाठी पाठवले असता सगळ्यांचे डिटेक्शन पेडणे आरोग्याला ताब्यात घेतलेलं आहे आणि आता सूर्य महिला मला महिला महिलांची मेडिकल करून पुढील कायदेशीर कारवाई करीत माझ्यासोबत ट्रेन मध्ये चढल्यावर मला तिथे जागा पाहिजे नव्हती बसायला तर ते आम्ही हँडिकॅप असताना आम्ही ब्लँड असताना आम्हाला बसायला जागा भेटत नाही चेन खेचली तर चेनचा काय प्राय होत नाही आणि त्याच्या त्याच्यापेक्षा आणि ते लोक आम्हाला मारतात आणि चांगले लोक बसून सुद्धा आम्हाला बसून देत नाही आणि आम्हाला डायरेक्ट मारून टाकायची धमकी देतात हो घेतले सांगा केले तर चांगलं झालं त्याला अटॅक केलं